जाऊन आलोय मी. हे ह्यांचं हे तुमच्या बरोबर होतं ना जिजू निगरो?
होय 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 होय.
हा, मग आता बघताना कसं वाटतंय बघा तुम्हाला?
मन मोकळं झालं माझं, मन मोकळं झालं.
हा? झालं ना
असला व्यक्ती पैलवान परत बघायला मिळणं हे आमचं नशीब म्हणायचं.
जि जिजू निगरो?
जिजू निग्रो
म्हणजे आम्ही आम- माझं काम चांगलं आहे का हो हे?
अतिशय उत्कृष्ट आहे पैलवानकी क्षेत्रात. आणि तुम्ही अं, लोकांना जे अं, सर्व पैलवानकी लोकांच्या बद्दलची माहिती सांगता त्याबद्दल तुमचं फार मोठा आभारी आहोत आम्ही.
धन्यवाद साहेब.
आणि
आपल्या समोर असणारे पैलवान बघा, मोती नाही, नाही, अ, थांबा. मोतीबाग तालीम कोल्हापूर या ठिकाणी सराव करणारा आणि हा पैलवान किती वेळा गोल्ड आहे सांगा पैलवान, तुम्ही खरं सांगा. तुमचं नॅशनल नॅशनलला गोल्ड किती वेळा आहे? नॅशनलला किती वेळा गोल्ड आहे ना? बोला की. नॅशनल नऊ गोल्ड.
स्तुती केली माऊली, आपलं स्तुती आपण करायची नसते. तुम्ही आमचं हे बघा, तो मी सांगतोय का, ही स्तुती आपलं आपण स्वतःहून कधी आ- आपली स्तुती आपण कधी करायची नाही.
नाही, तू स्तुती नाही करत. हा नाही,
तुम्ही स्तु- तुम तुम्ही आमची स्तुती तुम्ही करायची असते. आपलं कौतुक आपण स्वतः कधी करायचं नसतं.
हे पैलवानाचे विचार आहे. पण नऊ वेळा नॅशनलला गोल्ड असणारा पैलवान आहे आणि एकोणीसशे ऐंशी साली ते एकोणीसशे सत्त्याण्णव म्हणजे जवळजवळ किती वर्ष, एकोणतीस एकोणीस
एकोणीस वर्षे, सोळा ते सोळा वर्ष झाली ती
जवळजवळ एकोणीस वर्ष मोतीबाग तालीम कोल्हापूर या ठिकाणी सराव केलेला आणि हिंद केसरी गणपतराव आंधळकरांचं मार्गदर्शन घेतलेला पैलवान आहे. या पैलवानाचं नाव आहे मारुती शिंदे आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत कोल्हापूरला. एक नामांकित पैलवान, नऊ वेळा ऑल इंडिया चॅम्पियन आहे, पण स्वतःची स्तुती स्वतः करायची नाही असं एक पैलवान म्हणतोय, म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. तर अशा पैलवानाला माझा सादर प्रणाम आहे. आणि यातून काय शिकायला पाहिजे मला, ह्या जी पोलीसमध्ये जी नोकरी लागली ते अं, कुस्तीमुळे लागली.
कुस्तीमुळे लागली. कुस्ती हे विद्येचे माहेरघर आहे.
मग कुस्तीमुळे कुस्ती तुम्हाला पोलीसमध्ये नोकरी लागली ना?
पोलीसमध्ये घेतलं.
अरे वा. आणि गणपतराव आंधळकरांचं तुम्हाला मार्गदर्शन भेटलं?
गणपतराव आंधळकर, राम सारंग, पांडुरंग पाटील चिखलेचे, प्रयाग चिखले, एस आर पाटलांचे भाऊ.
आंधळकर पैलवान म्हणून कसे हो
एक गरीब आणि गरिबांचा कैवारी म्हणायचे ते आंधळकर असतात.
आंधळकर?
आणि त्याच्या पाठोपाठ युवराज पाटील आपले कोपाड्याचे, विष्णू जोशीलकर, तानाजी मोरे, बाळू खुंद्रे, बाळू खुंद्रे, परत अं, राजू अं, मगदूम, विजय बोरगे, राजू जोशीलकर,
हा, ही सगळी ही सगळी देव ना. चला बाळू खोंद्रे. हा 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 म्हणजे विष्णू जोशीकरचा पुतण्या राजू, ही सगळी.
विलास पाटील वाखरेचे, रघु मोरे, अशोक माने, हे नामांकित
पण नऊ वेळा ऑल इंडियाला खेळला म्हणलं तुम्हाला मानाय पाहिजे पैलवान. आयला मी उ- तुम्ही उशीर झाला तुम्हाला भेटायला मला. ठीक आहे. तर खरंच आपल्या समोर एक पैलवान चांगला नाईन वेळा म्हणजे नऊ वेळा ऑल इंडिया चॅम्पियन असलेला, तर खरंच एक.
जय
आणि आंधळकर खरंच देव माणूस ना
देवातला देव माणूस.
आंधळकर ना,
त्यांच्याकडे बघितलं तर विठ्ठलच आहे ते, विठ्ठलाचं रूप आहे.
खरं. तुम्हाला कधी शिव्या वगैरे दिल्या आंधळकराने?
खेळताना वगैरे द्यावं लागतं.
हा बघा, शेवटी कसं आहे हा, दिल्याशिवाय माणूस सुधरत नाही आणि तुमची चुकीला माफी नाही.
हा बरोबर
चुकी झाली तर ती शिवी दिली तरच तुम्ही दुरुस्ती होणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त होऊ शकत नाही.
बरोबर आहे. नाही, मग त्यामुळं ते शिकवायताना तसं व्हायचं, पण देवच माणूस.
व्हायचं व्हायचं देवातला देव.
बरोबर. तुम्ही तानाजी सोरटे पैलवानाला बघितलं?
तानाजी सोरटे बघितले बघितलं
बघितलं? हा, त्यांची काल मुलाखत घेतली आम्ही.
होय ना.
एक चांगला म्हणजे
मग तिन्ही पण तिथंच गोल्ड त्यांचं पण बसलं.
म्हणजे नाशिकला गोल्ड घेतलं, नाशिकला गोल्ड घेतलं.
नाश आ नाशिकला त्यांचं महाराष्ट्र केसरी जे झाले की नाही त्यावेळेला नाशिक महापौर केसरी विथ महाड केसरी असे दोन्ही इव्हेंट कशा होत्या माहिती आहे का, पंचवीस आणि असं म्हणजे पंचवीस दिवसाचा कालावधी.
हा, तुम्ही गोल्ड घेतलं. हा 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 हम्म.
पहिलं दहा दिवस झाले, पाच पाच सात दिवस गॅप पडला, लगेच महाड केसरी स्पर्धा चालू झाल्या.
हा, मग तुम्ही त्यात महाराष्ट्र चॅम्पियन झाला.
त्यात महाड चॅम्पियन झालो मी, म्हणजे कितीला बघा बासष्ट किलोला.
हा हा,
मी म्हणायचं काय होतं माझा अशोक केकान त्यावेळेस मला म्हणत होतं, शिवाजी केकान त्यावेळेस काय म्हणत होतं की तुम्ही आमच्याकडे आला तर बरं होईल.
शिवाजी के का? हा,
म्हणजे ते मिलिटरीत तुमचे ते मिलिटरीचे कर्नल कोणतरी असतात ना मेन, ते म्हणलेत की इसको उठाओ, ये मेरे को अच्छा लगता है, ये आदमी अच्छे है.
मिलिटरीत. हा हा, I I
मग त्यावेळेला आम्ही विचार केला की मिलिटरीत जाण्याबद्दल काय नाही, देशाचं स देशाचं कर्तव्य करण्यासाठी सुद्धा माणसाची उत्सुकता चांगली पाहिजे.
पाहिजे.
फक्त एकच विचार माझे होते की ज्याच्यात दम आहे त्याने तो तिथं ते गड किल्ला लढावा असतो. म्हणजे आपण कसं म्हणतो शिवाजी महाराजांच्या पाठीमागं राहणं आणि त्यांच्याबरोबर तुम्ही किंवा संभाजी महाराजांच्या पाठीमागं राहून जे आपण त्यांचं जे विचारानं आपण जे ल-, ल-, लढाई जे करतो ते विचारच आपल्या ह्या सैन्यातले, म्हणजे सुभेदारच्या पाठीमागं आपण कसं पाठीमागं असतो हां तसं तिथले विचार आहेत.
हम्म. हम्म. बरोबर, पाठीमाग राहायचं.
ते विचार म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एकदम खतरनाक विचार आहेत.
बरोबर आहे,
त्या विचाराला मी काय म्हटलं, बाबा हे विचार फार मोठा उच्चच आहेत. म्हणजे माझं काय आलं, एक फॅमिली लाईफ तुमच्याकडं जरासं कमी असल्यामुळं फॅमिली लाईफ कमी, म्हणजे बाबा आपण पै पाहुण्यांच्याकडे येऊ शकतो. तुम्हाला सहा महिन्यातून एक, एक महिना सुट्टी, म्हणजे वर्षातून दोन महिने सुट्टी, त्या आशेनं मी तुमच्याकडे येऊ शकलो नाही, त्याबद्दल माफी मागावी.
बरोबर बरोबर. नाही तुम्ही त्या पोलीस नाही, पण काही पण असू दे, पण पोलीसमध्ये राहून आमचा पैलवान एक सेवा करतोय, देशाची सेवा करतोय, ही फार मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि आम्हाला अभिमान आहे की तुम्ही मागं असे राहायला नाही पाहिजे हो. तुम्ही तरी सुद्धा तुम्ही अचीव्ह केले बाबा, तुम्ही पोलीसमध्ये भरती झाला, पण नऊ वेळा ऑल इंडिया चॅम्पियन म्हटलं तुम्हाला
हे बघा, त्यावेळा त्यावेळाचा काळ वेगळा होता. त्यावेळेला कसं होतं की कामटे साहेबांची एक कृपा, कामटे साहेबांनी मला दोन इन्क्रिमेंट दिल्या अशोक कामटे साहेबांनी.
अशोक कामटे साहेबांनी.
तेव्हा राकेश मारिया, विजय साळसकर, पद्मनाभ साहेब, होय त्यावेळेस स्पर्धेला होतो ना मी.
तुम्ही पद्मनाभ साहेबांबरोबर होता?
मी चेष्टा करत नाही मी तुम्हाला, माझ्याकडे घरात फोटो आहेत माझ्याकडे. मग म्हणण्याचा उद्देश काय माझा माहिती आहे का, की ती जे लोकं होतीत त्या लोकांचं फार मोठं आम्ही ते देवच आमची ती आज खात्यात आहे ते आम्ही त्यांच्यामुळे आहे.
असा विषय आहे.
पद्मनाभ साहेबांच्या बरोबर मी राहिलोय, म्हणजे ओळख आहे माझी.
होय ना?
दिगावकर साहेब माझ्या ओळखीचे, ॲडिशनल ॲडिशनल एस पी होते
हां, आपल्या कोल्हापूरला डिवा ॲडिशनल, हां, ॲडिशनल साहेब होते तेव्हा.
त्यावेळी. आम्ही साधी चड्डी घालून कोल्हापूरला यायचो, पण ते लई रिस्पेक्ट करायचे.
नाही, तसा माणूस होणे नाही. आणि परेडच्या बाबतीत दिगावकर साहेबांचा नाद करायचा.
नाद करायचा ना.
ग्राउंडवर म्हणजे वाघ आहेत, ते वाघाची गाडी जर बघितली तर मा माणसं पळून जायला पाहिजे, असे उगा वाघाची डरकाळी होती तेव्हा.
वाघ वाघ गा डरकाळे होते दिगावकर.
तसा दिगावकर आता कोल्हापुरात तसा अधिकारी होणे नाही.
नाही, मोठा माणूस, मोठा माणूस. पण मला आनंद आहे की आज आमचा एक पोलीस मला भेटला आणि पैलवान भेटला, त्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो. आणि आपण नंतर नक्कीच भेटूया. गाव कुठं राहताय?
शिंदेवाडी, खुपीर शिंदेवाडी, शिंदेवाडी, शिंदे ही खुपीर शिंदेवाडी तुमच्या
मग राहताय शिंदेवाडीतच? आपलं खुपीरवाडी हेच ना, पन्हाळ्याच्या शाव बांबुड्याला जाताना?
तिकडे नव्हे, इकडं आंबेवाडी प्रॅक चिखली तिथनं आत.
हां, जाऊन आलोय मी. हे ह्यांचा हे तुमच्या बरोबर होतं ना जिजू निगरो?
होय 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 होय.
हा, मग आता बघताना कसं वाटतंय बघा तुम्हाला?
मन मोकळं झालं माझं, मन मोकळं झालं.
हा झालं ना
असला व्यक्ती पैलवान परत बघायला मिळणं हे आमचं नशीब म्हणायचं.
जि जिजू निगरो?
जिजू निग्रो
म्हणजे आम्ही माझं काम चांगलं आहे का हो हे?
अतिशय उत्कृष्ट आहे पैलवानकी क्षेत्रात. आणि तुम्ही लोकांना जे सर्व पैलवानकी लोकांच्या बद्दलची माहिती सांगता त्याबद्दल तुमचं फार मोठा आभारी आहोत आम्ही.
धन्यवाद साहेब. पहिल्यांदा आपलं नाव काय?
मारुती लक्ष्मण शिंदे,
मग कधी मोतीबा तालमीत होता? एकोणीसशे हा आणि ते एकोणीसशे सत्त्याण्णव, बरोबर.
पंच्याऐंशी सत्त्याण्णव,
ऑल इंडिया चॅम्पियन किती वेळा आहे?
ऑल इंडिया चॅम्पियन. सध्या आता म्हणजे आपण
ऑल इंडिया किती वेळा खेळला?
खेळू म्हणजे इंटर सिनियर आणि ज्युनियर असं मिळून नऊ वेळा तरी झाले,
नऊ वेळा ऑल इंडिया चॅम्पियन आहे, बरोबर. महाराष्ट्र चॅम्पियन किती वेळा आहे?
सहा वेळाला आहे.
सहा वेळा महाराष्ट्र चॅम्पियन.
हां,
आणि तुमच्याबरोबर त्यावेळी असणारे पैलवान कोण कोण सांगा?
जुने पैलवान म्हटलं तर युवराज पाटील, अशोक मोरे, बाळू खोंद्रे आणि आमचे वस्ताद हिंदकेसरी गणपत आंधळकर.
हा, आंधळकर वस्ताद कसे होते हो? माणूस म्हणून कसा होता आंधळकर वस्ताद?
आंधळकर वस्ताद हे विठ्ठलासारखे होते, विठ्ठलासारखे होते, माणुसकीत पार होते, चुकीला माफी नाही.
खरंच?
प्रत्येक गोष्टीला धर म्हटलं की भडवीच्या म्हणणार, शिवी देऊन सगळं, म्हणजे ज्यावेळा चूक झाली तर तुम्हाला त्यावेळा शिवीनं भडे मारा असायचा.
हा,
पण तीच शिवी आज जर आम्ही कुस्तीला का कुस्ती जर करायला गेलो तर त्या घेतलेल्या श्रेयाचं किंवा त्यांनी जे बोललेलं ते आम्हाला कुस्तीच्या ज्यावेळा आपण रिंगणात जाणार म्हणजे मैदानात जाणार त्यावेळा ती चुकी आम्हाला कळायची की बाबा खरोखर असतात आम्हाला तालमीत प्रॅक्टिस घेतलं त्यामुळे आज आपण कुस्ती जिंकलो शकलो, नाही तर जिंकू शकत नव्हतो.
मला आपणाला एवढंच सांगायचं आहे, या पैलवानाचं नाव आहे मारुती लक्ष्मण शिंदे. कोल्हापूर पोलीसमध्ये हवालदार रँकवर आहेत. नऊ वेळा ऑल इंडिया चॅम्पियन आहेत, सहा वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पैलवान बघू शकताय, हिंद केसरी गणपतराव आंधळकरांचं मार्गदर्शन घेतलेला पैलवान आहे. मला खरंच अभिमान आहे साहेब तुमच्याबद्दल. Thank you so much. Jai Hind.
Okay, धन्यवाद.